धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. Dhule देवपुरातील यशोधन कॉलनीत श्री सिद्धिविनायक मंदिराचा तिसरा वर्धापन दिन साजरा. धुळे शहरातील देवपुरातील वलवाडी भागात असलेल्या यशोधन कॉलनी येथील श्री सिद्धिविनायक मंदिराचा तिसरा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी अखिल भारतीय वारकरी कुंभमेळा परिषदेचे सदस्य बाल ब्रह्मचारी 1008 महंत सतीशदास महाराज भोंगे आणि खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या हस्ते भव्य गणपती पूजन व महाआरती आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमात शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख हिलाल माळी, जिल्हा प्रमुख हेमंत साळुंखे, जिल्हा परिषद सदस्य राम भदाणे, डॉक्टर दिनेश बच्छाव, अरुण धुमाळ, मुकेश खरात, छोटू चौधरी, नामू चौधरी, माजी नगरसेवक रंगनाथ ठाकरे, दीपक कापुरे, मंदिराचे प्रमुख प्रवीण पाटील, वाल्मिक पाटील, शिवचरण बोरसे, आकाश देवरे, दिलीप रणधीर, सनी देवरे, भूषण देवरे, भटू पाटील, ठाकूर, प्रशांत रणधीर देवरे यांच्यासह सिद्धिविनायक मित्रमंडळ, यशोधन कॉलनी आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मंदिरात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात सांस्कृतिक कार्यक्रम, भजन कीर्तन यांचे आयोजन करण्यात आले होते. Tham MAT Marathi न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
मंदिराचा तिसरा वर्धापन दिन या ठिकाणी आपण साजरा करतो आहोत. अतिशय भक्तिभावाने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. आपले हे जे मंदिर आहे हे इच्छापूर्ती मंदिर आहे आणि खऱ्या अर्थाने गणेश उत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी आपण उपस्थित आहात. परिसरामध्ये भक्तिमय संस्कार त्या माध्यमातून जे काही तरुण युवक आहेत, बालगोपाल आहेत, त्यांच्यावरती होत आहेत आणि ते खऱ्या अर्थाने महत्त्वाचं आहे. कारण आजचा तरुण, आजचे बालक हे उद्याचे भावी नागरिक आहेत आणि त्यांच्यावरती संस्कार होणं हे अतिशय गरजेचं आहे. गणेशाची पूजा आपण भक्तिभावाने करतो. कुठल्याही शुभारंभ करण्याच्या आधी आपण गणपतीची पूजा करत असतो. गणपती बुद्धीची देवता आहे, विद्येची देवता आहे, सुखकर्ता आहे, दुःखहर्ता आहे. आपल्या परिसरातील सर्वांचं आरोग्य निरामय राहो आणि आपल्या हातून ही जी काही सेवा होते आहे ही कायम अखंड ही होत राहो. सन्माननीय रावसाहेब हेमंतजी साळुंखे साहेबांनी या ठिकाणी मला सांगितलं की ज्या पद्धतीने कुणालबाबांनी आपल्याला नेहमीच त्यांचं सहकार्य असतं, माझं देखील मी आपल्याला शब्द देते, आपण जे पण काही सांगाल ते निश्चितपणे मी या ठिकाणी आपल्याला मदत करेन. आपण सर्वांनी या 18व्या लोकसभा निवडणुकीमध्ये वलवाडी परिसरातून मला अतिशय चांगल्या पद्धतीने मदत केलेली आहे, आशीर्वाद दिलेले आहेत, मतदान केलेलं आहे आणि या निवडणुकीमध्ये आपला खूप मोठा या ठिकाणी यशाचा वाटा आहे. लवकरच विधानसभेची निवडणूक या ठिकाणी येते आहे. त्यानंतर महानगरपालिकेच्या देखील निवडणुका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका या ठिकाणी होणार आहेत. मी आपल्याला विनंती करते की महाविकास आघाडीचे सर्व उमेदवारांना आपल्याला या ठिकाणी निवडून द्यायचं आहे आणि राज्यामध्ये जर महाविकास आघाडीची सत्ता असली तर निश्चितपणे अतिशय चांगलं काम या ठिकाणी उभं राहील आणि आपल्या परिसरातील जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्यास देखील या ठिकाणी मदत होईल. आपण या ठिकाणी आम्हाला बोलवलं.
आणि घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेव्हल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. Mobile number 9881730311. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.